मध्य रेल्वेच्या शीव रेल्वे स्थानकावरील 112 वर्ष जुन्या उड्डाण पुलावर लवकरच हातोडा पडणार आहे. पुढील 2 वर्षांच्या कालावधीत पुलाची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. मात्र याचा फटका धारावीतील शालेय विद्यार्थ्यांना बसणार आहे. पूल बंद झाल्यास पर्यायी मार्गाने पूर्ण वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. वाहतूक कोंडी वाढणार असल्यानं शाळेत पोहोचताना विद्यार्थ्यांना मनस्ताप होणार आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा ऐतिहासिक असा सायनचा 110 वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर आजचा या मार्गावरून प्रवास करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आज नंतर जो आहे हा पूल पुनर्बांधणीसाठी बंद केला जाणार आहे. आणि तसे फलक जे आहे ते देखील या ठिकाणी वाहतूक विभागाकडून लावण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा सायनचा पूल आहे, कारण की याच ठिकाणाहून कुर्ल्याचा LBS मार्ग असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर माहीमच्या दिशेने जाणारा मार्ग असेल, दादर माटुंग्याच्या दिशेने जाणारा मार्ग आहे आणि हा पूल जो आहे तो पुनर्बांधणीसाठी बंद करण्यात येणार आहे. आणि जर आपण पाहिलं तर कोणत्या दिशेने प्रवाशांनी जावं ते मार्ग देखील या ठिकाणी वाहतूक विभागाकडून लावण्यात आहे. पर्यायी व्यवस्था जी आहे ती वाहतूक विभागाने या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे जे आहे ते प्रवाशांनी याची जी आहे ती माहिती या ठिकाणी प्रवाशांना देण्यात आलेली आहे. इतर मार्गाचा जो आहे तो पर्याय अवलंबावा लागणार आहे. त्यामुळे नक्कीच आज जर पाहिलं तर आजच्या मध्यरात्रीपासून सायनचा हा 110 वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल अखेर बंद करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमसह धनंजय दळवी, Pudhari News, मुंबई.